श्री स्वामी समर्थ मंडळी, कशा आहात तुम्ही? ज्योती किचन व्लॉग्समध्ये माझ्या सर्व गोडताईंचे दादांचे अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण बनवले आहे मस्त चमचमीत झणझणीत अशी चिकन ग्रेव्ही. ही रेसिपी इतक्या सोप्या पद्धतीने बनवली आहे ना, तर तुम्ही नेहमीच हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अशाच पद्धतीने बनवणार. ज्यांना अतिशय घाई असते, लेट होतं, वेळ नसला, त्यांनी ही भाजी खरंच एकदा करून पाहावी, खूपच अप्रतिम आहे. चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी दोन कांदे मध्यम आकाराचे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, एक लाल मिरची आणि दोन लवंगा आणि तीन ते चार काळे मिरे घेतलेले आहेत. पाहू शकता तीन ते चार काळ्या मिऱ्या आहेत. त्यानंतर एक चमचा गोडा मसाला आणि एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि दीड चमचा लाल मिरची पावडर, थोडासा धनिया आणि तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर शंभर ग्राम चिकन घेतलं आहे, एक मीडियम आकाराचा टॅमॅटो घेतलेला आहे. सर्वात प्रथम आपण लस खोबरं छान असं कुटून घेऊ, त्यानंतर लसूण टाकून घेऊ आणि छान आपल्याला जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. मिक्सरला वाटू नका, याच्यात कुटून एकदा करून पहा, मस्तच भाजी होते. त्यानंतर मिरच्या आणि हिरवा धनिया टाकून घेतला आहे. खोबरं, लसूण, मिरची आणि हिरवा धनिया असा कुटून घेतला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरला बारीक करू शकता, पण जे कुटून चव मिळते ना ती मिक्सरमध्ये वाटून नाही मिळत. याच्यात खूपच छान चविष्ट होते. छान असं मी जाडसरच कुटून घेतलेलं आहे, अजिबात जास्त बारीक कुटलेलं नाही. छान असं आबडधोबड कुटून घेतलं. एकदा नक्कीच मंडळी करून पहा ही भाजी, खूपच सोपी आहे. गॅसवर कुकर ठेवला आहे, त्यात मी तीन चमचे तेल घातलं आहे. त्यानंतर तमालपत्र टाकून घेतलेत आणि त्याचबरोबर दोन लवंग आणि मिरची आणि मिरे टाकून घेतलेले आहेत.
दोन लवंग आणि तीन ते चार काळ्या मिऱ्या घेतल्या होत्या. त्याचबरोबर एक मिरची घातलेली आहे. ही बेडगी मिरची आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडली तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर कट केलेला कांदा टाकून घेतला. त्यानंतर चिकन टाकून घेतलं. हे शंभर ग्रॅम आहे. त्यानंतर कट केलेला टमाटर टाकून घेतला. आणि आपण खलबत्त्यात आबडधोबड कुटलेला मसाला घालून घेतला. गोडा मसाला आणि किचन किंग मसाला घातला आहे. त्यानंतर दीड चमचा लाल मिरची पावडर घातली आहे. धनेपूड पावडर घातली आहे, चार टीस्पून घातलेले आहे. त्यानंतर एक टीस्पून हळद घातली आहे आणि जिरं टाकायला स्टार्टिंगला विसरली होती म्हणून एक साईडने टाकून घेतलं आहे. तुम्ही स्टार्टिंगलाच टाकून घ्या. त्यानंतर फक्त एक ग्लास पाणी घातलं आहे मी, जास्त पाणी नाही घातलं कारण मला जास्त ग्रेव्ही करायची नाही आहे, त्यासाठी फक्त एकच ग्लास पाणी घातलं आहे. यापेक्षा जास्त घालू नका कारण चिकन फक्त शंभर ग्रॅम आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलं. अर्धा किलो जरी चिकन असलं तरी दीडच ग्लास पाणी घाला आणि एक किलो असेल तर तुम्ही दोन ग्लास पाणी घाला. अगदी अप्रतिम याची भाजी तयार होते. त्यानंतर आपण थोडंसं पाणी याचं उकळ काढून घेऊ हलकीशी, कारण थोडं पाणी गरम होईल तर शिट्टी लवकर होते.
अजिबात ह्याला परतायचं नाही आहे, जसं आहे तसंच ठेवायचं आहे. छान अशी उकडी आली आहे. आपण आता झाकण लावून घेऊ. मी झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेतल्या आणि कुकरची वाफ आपोआप निघू द्यायची आहे. त्यानंतर कुकर खोलायचा आहे. पाहू शकता कुकर खोलला आहे. भाजी पहा कशी मस्त सुरेख झालेली आहे. अप्रतिम असा सुरेख रंग तिला आलेला आहे आणि खायला अगदी चविष्ट झालेली आहे. आपण तिला परतली नव्हती म्हणून तिला छान अशी परतून घेऊ. हवं तर एक मिनिटाकरिता गॅस चालू करून परतून घ्यायची आहे, पण आवश्यकता वाटत नाही आहे म्हणून मी फक्त परतून घेतलेली आहे. पाहू शकता कशी मस्त भाजी झालेली आहे चमचमीत. तिला छान परतून घेऊ. बघू शकता मस्त अशा प्रकारे परतून घ्यायची आहे. मी छान अशी मिक्स करून घेतली आहे, कारण आपण एकदाही परतलेली नव्हती भाजी, म्हणून छान प्रकारे परतून घ्यायची आहे. चला आपण सर्व करून घेऊ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा. खूप छान झालेली आहे भाजी. एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा की भाजी कशी झालेली आहे. खूपच अप्रतिमीची चव लागते, एकदा नक्कीच करा.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.